नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या भेटीला आम्ही आज सर्व टेंभुर्णी गावातील सर्व मराठा बांधव जात आहोत. या ठिकाणी बघा, आम्ही ऑन the way आहेत, पुढचं दाखवा. तर आम्ही सध्या टेंभुर्णी गावातून नांदेड हाय हिंगोली, नांदेड आणि परभणी रोडनं जात आहोत. आणि या ठिकाणी आपण बघत असाल की सर्व मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत आपल्या गावातले. आणि जरांगे पाटलांची प्रकृती एकदम खालावलेली आहे, परंतु प्रकृती एवढी खालावली परंतु सरकारला मराठ्यांची चिंता आहे की नाही हा प्रश्न उपस्थित आहे. आणि आता आपण आपल्या जे मध्ये आपले जे काही आम्ही जात आहोत मराठा बांधव, तर प्रत्येक मराठा बांधवांशी चर्चा करणार आहोत. तर काका, काय सांगाल बाबा, काय परिस्थिती आहे मराठ्यांच्या आरक्षणासंदर्भात? तुम्हाला नेमकं जरांगे पाटलांची प्रकृती खालावलेली आहे, काय म्हणणं आहे आपलं?
एवढं सरकार बेकूब आहे. मनोजदादा जरांगे पाटील हे गेल्या 10 महिन्यापासून 12 महिन्यापासून शनी उपोषण करतायत. त्याच्या अनेक ठिकाणी सभा होत आहेत, तरी पण या सरकारला जाग येत नाही. त्याचा निषेध म्हणून शनी आणि जरांगे दादाची प्रकृती खालावली म्हणून आपण त्याला भेट द्यायला चाललो.
बर काका, काय सांगाल नेमकं? काय सांगा, तुमच्या भावना व्यक्त करा थोड्याफार तरी सांगा, दोन शब्द बोला बोला बोला.
आम्ही आंतरवालीला चाललो आहे जरांगे पाटलाला भेटायला. त्याचं उपोषण चालू आहे. आम्ही त्यांची मुलाखत घेण्यासाठी निघालो आहोत.
बरं बरं, भेटायला चालेल.
हो, भेटायला.
तब्येतीची विचारपूस करायला.
विचारपूस करायला.
बरं बरं, नक्कीच. आपल्यासोबत अजून मराठा तरुण आहेत. दादा, काय सांगाल तुम्ही बाबा, मनोज जरांगे पाटलांच्या भेटीला चालले आहात, तर नेमकं काय म्हणणं आहे, मागणी काय आहे?
आमची मागणी एकच आहे, मराठ्याला आरक्षण भेटणं. त्यात जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत. आजचा चौथा दिवस आहे. त्यांची तब्येत खूप खालावलेली आहे, तरी पण सरकारला जाग येत नाही. त्याच्याकरता आम्ही दादाला पाठिंबा देण्यासाठी हापसापूर व टेंभुर्णी या गावातून निघत आहे.
बरं दादा, काय सांगाल नेमकं, काय तुम्ही निघाले आहात दादाच्या भेटीला, काय नेमकं काय सांगताल?
मराठा आरक्षण हे महत्वाचं आहे, कारण आपल्या कोणत्याही मुलाला आरक्षण हे महत्वाचं आहे. कारण आपल्या कुठे आपल्याला कुठे काय कमीच आहे काच्या देवी. आता स्वतः मला माझ्या संग मुलगा होता एक, त्याला 95 मार्क होते, मग त्याला लेखीमध्ये गेला, तो लेखीमध्ये का 5 मार्कांनी गेला. आपल्याला आरक्षण हे महत्वाचं आहे. आरक्षण म्हणून आम्ही जरांगे पाटलाला आम्ही पाठिंबा देत आहे.
नक्कीच. आपल्यासोबत अजून आता आपल्यासोबत अजून काही मराठा बांधव आहेत, त्यांच्याशी सुद्धा चर्चा करण्यात येत आहे, त्यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर काका, काय सांगाल नेमकं? बोला, बोला.
आपले मनोजदादा जरांगे पाटील 5 दिवसापासून उपोषण करत आहेत. यांचं ते सहावं उपोषण चालू आहे आणि त्यांची प्रकृती खालावलेली आहे, म्हणून आम्ही सगळे टेंभुर्णी हपसापूर वासी त्यांच्या भेट घेण्यासाठी आंतरवालीला आम्ही चाललो आहोत. आणि आमचं म्हणणं सरकारला एवढंच आहे, सांगणं या माध्यमातून एवढंच सांगणं आहे की सरकारनं हे आंदोलन गांभीर्याने घ्यावं आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याचा विचार करावा, नाहीतर सरकारला याचे परिणाम फार वेगळे भोगावे लागतील.
बरं, नक्कीच. आता आपण आता पुढे काही बांधवांना घेणार आहोत आपल्यासोबत. आणि ही आमची गाडी आहे, चालक मालक स्वतः आहेत, स्वतः आपली गाडी दिली आहे. काय सांगाल?
आम्ही जे जरांगे पासून उपोषण करत आहेत त्यांची प्रकृती खूप खालावलेली आहे आणि त्यांच्याकरता आम्ही जात आहे. या सरकारला जाग यावा आणि लवकरात लवकर आरक्षण द्यावे ही आम्ही सरकारला वेळोवेळी पाटील सांगतात, तरी पण त्यांना काही सरकारचं काही डोकं ध्यानावर नसल्यासारखं आहे. सरकार का त्याचा विचार गांभीर्याने घेत नाही, तरी लवकरात लवकर आरक्षण 3 दिवसात द्यावे.
तर नक्कीच आम्ही टेंभुर्णी गावातले सगळे तरुण निघत आहोत आणि ही आमची गाडी आहे, बघा, बघू शकता तुम्ही. आणि मराठा बांधव सुद्धा सोबत आहेत. आता हे सगळे आपले मराठा बांधव आहेत, ते निघालेले आहेत, आंतरवाली सराटीकडे रवाना होणार आहेत. तर हे या ठिकाणी सगळे बसत आहेत आणि मी पण बसेल आणि सगळ्यांशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत गाडीमध्ये सुद्धा. तुम्ही फक्त आमच्याशी जोडले जा, कारण की संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांची प्रकृती खालावलेली आहे आणि त्या प्रकृतीची म्हणजे विचारपूस करण्यासाठीच आम्ही सर्व मराठा बांधव या ठिकाणी आंतरवाली सराटीकडे रवाना होत आहे. काका, काय सांगाल?
Manoj Jarange Patil हा योद्धा म्हणजे माणसाचीच गरज आहे आणि आरक्षण आपल्याला आजचं उद्या भेटेल, पण मनोज जरांगेची तब्येत चांगली योग्य आणि बाबासाहेब होऊन गेले आणि छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले आणि त्याच्या मागे मनोज रांगा दादा आले, म्हणजे शिवाजी महाराजाच्या पाठीमागं आणि मनोज रांगेचा नंबर लागला आहे. तरी आम्हाला आरक्षण महिन्याला भेटू द्या, पण दादाची तब्येत आम्हाला चांगली झाली म्हणणं म्हणजे सगळं आम्हाला आरक्षण भेटल्यासारखं आज आहे. त्याच्यानं आम्ही आंतरवाली सराटीला चाललो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजून आपल्या आता आपली गाडी तर फुल भरलेली आहे. आता ही आपली दुसरी गाडी आहे, आंतरवाली सराटीकडे रवाना होत आहे. हे आपले सगळे टेंभुर्णीतील मराठा बांधव आहेत, आपले नंदकुमार सर आहेत या ठिकाणी. आता आम्ही पण गाडीमध्ये बसणार आहोत, आंतरवाली सराटीकडे निघालो आहोत आणि अजून आपण मराठा बांधवांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपल्याच गावाच्या पलीकडे गाव, त्यांच्या गावात जवळपास हापसापूर गावातील तरुणांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर दादा, काय सांगाल, आंतरवाली सराटीकडे जात आहे, नेमकी काय अपेक्षा आहे, काय सांगाल?
गेले 12-13 महिने झाले दादा आरक्षणासाठी लढा देत आहेत. तर आज आरक्षणाचा आज मला वाटतं सहावा दिवस, सहावा सातवा दिवस आहे, तरी पण सरकारचं कोणी शिष्टमंडळ काय वगैरे काही दादाला भेटायला गेलेलं नाही. दादाची प्रकृती खूप खालावलेली आहे आणि जर का दादाची प्रकृती खालावलेली असून सन्या सरकार दादा उपोषणस्थळी भेट द्यायला जात नाही, सरकारचं एखादं शिष्टमंडळ किंवा मंत्री किंवा कोणी, तरी पण दादाची प्रकृती खालावली असल्यामुळे आम्ही दादाच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही गावोगावातून मराठा बांधव आंतरवालीकडे आता कूच करणार निघालेले आहोत. आणि जर दादाला काही बरं वाईट झालं तर हे सरकारला झापणार नाही. इथून आम्ही सरकारला इशारा देत आहोत आणि मराठ्यांना ओबीसींना आरक्षण सरकारने द्यायलाच पाहिजे. का ते शिंदे सरकार नुसतं हैदराबाद ग्रॅज्युएट लागू करतो म्हणाले, सातारा ग्रॅज्युएट लागू करतो म्हणाले, बॉम्बे ग्रॅज्युएट लागू करतो, नुसत्या चॉकलेटी देऊन जमणार नाही, आता फसवेगिरी जमणार नाही. आणि आम्ही मुंबईला गेलतो त्यावेळेस अध्यादेश काढला होता सगळ्या सोयऱ्याचा, तो पण लागू करायला पाहिजे. आणि मराठ्यांना ओबीसी मधून 50%च्या आत आरक्षण मिळालंच पाहिजे. आणि आरक्षण घेतल्याशिवाय आता सरकारला दादा म्हणतात तसं सुट्टी नाही. आता आर्या पारची लढाई आहे, नाहीतर मग सरकार आता गेलं म्हणून समजा आता सरकारचं संपलं, आता आरक्षण नाही दिलं तर सरकारचा विषय संपला. दादा समोरचा जो निर्णय घेतील त्याला आमचा पाठिंबा राहील. बस एवढंच.
आता आम्ही पूर्ण जे काही आम्ही मध्ये आहोत सर्वांची जे काही भूमिका आहे ते आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता आपण परभणीकडे रवाना होत आहोत आणि परभणीकडून नंतर आपण अंबड नंतर आंतरवाली सराटी या ठिकाणी जाणार आहोत. आणि जरांगे पाटलांची प्रकृती आता आपली गाडी आताच समोर गेलेली आहे आणि जरांगे पाटलांची प्रकृती एकदम खालावलेली आहे. माझ्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून हेच शासनाला इशारा किंवा सरकारने आमच्या मनोज जरांगे पाटलांच्या जे काही आंदोलन चालू आहे त्याला गांभीर्याने घ्यावं आणि जे काही ओबीसी प्रवर्गातून आरक्षण आहे मराठ्यांना आणि कुणबी प्रमाणपत्र जे आहे ते लवकरात लवकर द्यावेच, हीच आमच्या माध्यमातून विनंती. धन्यवाद.